साक्रीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी. बाबासाहेबांना संविधान असो वा विविध चळवळी, आंदोलने असो, माता रमाई या नेहमीच खंबीरपणे बाबासाहेबांच्या पाठीमागे हिमालय सारख्या उभ्या राहिल्या. म्हणूनच बाबासाहेब सर्व काही करू शकले. आज माता रमाई यांच्या एकशे सव्वीसव्या जयंती निमित्त साक्री तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साक्री ग्रामीण रुग्णालय येथे माता रमाई यांच्या प्रतिमेस वैद्यकीय अधिकारी सोनवणे मॅडम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दरम्यान रुग्णालयातील रुग्णांना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या हस्ते फळ व बिस्किट वाटप करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील बाबासाहेबांच्या पुतळ्यास वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार, जिल्हा उपाध्यक्ष सीताराम वाघ, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी वंचितचे जिल्हा प्रवक्ते राजेंद्र वाघ, जिल्हा कार्याध्यक्ष शरद वाघ, साक्री तालुका अध्यक्ष नितीन मोहिते, तालुका उपाध्यक्ष नानासाहेब वाघ, युवा अध्यक्ष दीपक वाघ, सचिव शशिकांत वाघ, शहराध्यक्ष पवन वाघ, ज्येष्ठ कार्यकर्ते R D Salve, D M Mohite, G N More, Anil Magar, Subhash Chavan, Sanjay Thorat, Namdev Pimple, Bhushan Chavan, Mushtaq Pinjari, Gaurav Mohite, महिला अध्यक्षा लताबाई थोरात, रेखाबाई चव्हाण, नलुताई मोरे आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते.
मी वंचित बहुजन आघाडी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार. आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांची जयंती आणि त्या निमित्ताने एकशे सा सव्वीसावी जयंती असून त्या मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी करण्यात आली. या प्रसंगी वैद्यकीय रुग्णालयामध्ये आम्ही रमाबाईंचं प्रतिमा पूजन करून आणि त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये फळवाटप करण्यात आलं. शिवाय त्या ठिकाणचे जे वैद्यकीय अधिकारी होते डॉक्टर सोनवणे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.